Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
महिला मेळाव्यामध्ये हजारो महिलांच्या उपस्थितीत, यामुळे हिंगोली लोकसभा महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा विजय निश्चित, उद्योगमंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. रामनवमी उत्सवानिमित्त महायुती शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम यांच्या प्रचारार्थ नरसी नामदेव इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. महिला मेळाव्याला कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मंत्री उदय सामंत, शिवसेना संपर्क प्रमुख आनंदराव जाधव, ज्योतिबाई वाघमारे, उज्ज्वला तांबाडे आदी यावेळी उपस्थित होते.
ते 47 डिग्री सेल्सिअस तापमान असताना हजारोंच्या संख्येनं महिला मेळाव्याला महिला भगिनी जमलेल्या होत्या. याच्यावरून बाबुराव कदमांचा विजय हा मोठ्या फरकानं निश्चित आहे याची खात्री पुन्हा एकदा झालेली आहे. MAHARASHTRA सरकारनं आणि केंद्र सरकारनं महिला भगिनींसाठी केलेल्या ज्या योजना आहेत त्याची माहिती आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी महिला भगिनींना दिलेली आहे. महिला भगिनींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे या जिल्ह्यातल्या महिला भगिनी पूर्ण कुटुंबासहित बाबुराव कदमांच्या धनुष्यबाण निशाणीसमोर बटन दाबतील याची पूर्ण खात्री आहे.
आणि ही जी हिंगोली
उमेदवार आहे यांना 4 नंबरला जायची सवय आहे, त्याच्यामुळं आमची फाईट, आमची चुरस, आम्ही 1 नंबरला आहोत, 2-3 नंबरमध्ये आहे आणि 3-4 नंबरमध्ये त्यांची चुरस आहे. 4 नंबरला कोण जाणार आहे आणि 3 नंबरला कोण येणार आहे, उबाठा 3 नंबरला येणार आहे की उबाठा 4 नंबरला जाणार आहे, याच्यामध्ये त्यांचं कॉम्पिटिशन आहे. आणि आमचं कॉम्पिटिशन 1 नंबरचं आहे, आम्ही 1 नंबरला आहोतच. आता 2 नंबरला, 3 नंबरला, 4 नंबरला कोण असणार आहे हे 4 तारखेला दिसेल.
NTV news Marathi, Hingoli.